निक्की तांबोळीच्या आईने खोललेत निक्कीचे डोळे, चुकांबद्दल दिलाय कानपिळा आणि प्रेक्षकांसोबत आणि स्पर्धकांसोबत प्रेमळ राहा असा दिला एक सल्ला. तर मित्र, याच्या सोबतच निक्की तांबोळीच्या आईने त्यांच्या आयुष्याबद्दल खूप मोठा खुलासा केलेला आहे. तर तो खुलासा नेमके काय केलेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की या आठवड्यात सगळे जे स्पर्धक आहेत त्यांचे फॅमिली मेंबर्स त्यांना भेटायला येत आहे. सगळ्यात आधी अभिजितची बायको आली, त्यानंतर डीपी दादाची पूर्ण फॅमिली आली आणि आज आपल्याला सूरज चव्हाणची बहीण आणि निक्की तांबोळीची आई ही बिग बॉसच्या घरात दिसणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा निक्की तांबोळीची आई ही बिग बॉसच्या घरात येते तेव्हा ती निक्की तांबोळीला शोधते आणि ती निक्कीला बोलते की निक्की, किती उदामादा करतेस रे तू, लहानपणीपासून तू जशी आहे ना आत्ता पण तशीच आहे. त्यानंतर मित्रांनो, निक्की तांबोळीला बिग बॉस हे स्टॅच्यू ओव्हर म्हणून बोलतात आणि निक्की तिच्या आईच्या गळ्यात पडते. त्यानंतर निक्कीची आई बोलते की तू त्या अरबाजच्या नादी लागू नकोस, त्याचा ऑलरेडी साखरपुडा झालेला आहे. त्यावर निक्की खूप शॉक होते आणि निक्की बोलते की नाही ग, तुझ्याकडून काहीतरी ऐकण्यात चुकलं असेल. त्यानंतर निक्कीची आई बोलते की बाळा, मी तुला जे सांगेल ते सत्यच सांगेल आणि दहा वेळा कन्फर्म केल्यानंतरच मी तुला सांगते की अरबाजचा साखरपुडा पण झालेला आहे आणि त्याची बायको ही, हिचं नाव लीजा बिंद्रा आहे आणि ती प्रेग्नंट पण आहे. त्यानंतर मित्रांनो, निक्की खूप शॉक होते आणि तिथं घरातच तमाशा घालायला लागते. तमाशा घातल्यानंतर ती अरबाजचे सगळे कपडे कप उचलते आणि एक डस्टबिनच्या बॅगमध्ये टाकून ती बिग बॉसच्या एक रूममध्ये ठेवून येते. त्यानंतर मित्रांनो, निक्कीची आई निक्कीला शांत करते आणि तिला बोलते की तू घरात शांत राहत जा, बाकीचे जे स्पर्धक आहेत ना ते बाहेर खूप चांगले दिसलेले आहेत आणि तू पण शांत राहिली आणि प्रेमळ जर राहिली ना तर तू पण बिग बॉसची ट्रॉफी उचलू शकते. त्यानंतर मित्रांनो, बाकीच्या स्पर्धकांना पण स्टॅच्यू ओव्हर म्हणून म्हटलं जातं आणि बाकीचे स्पर्धक पण निक्कीच्या आईला भेटतात. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश असा, तुम्ही आमच्या फोटोमध्ये बघितला असेल, थंबनेलमध्ये बघितला असेल, तर मी असं लिहिलेलं आहे की निक्कीच्या आईला आहे कॅन्सर. तर मित्रांनो, हो मित्रांनो, निक्कीच्या आईला कॅन्सर आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंटसाठीच निक्की तांबोळी स्पेशली बिग बॉस मराठीमध्ये आलेली आहे. जर तुम्हाला याची पुष्टी करायची असेल तर बिग बॉस हिंदी सीझन फोर्टीन मध्ये निक्कीने पार्टिसिपेट केलं होतं. तुम्हाला माहिती आहे की हिंदी बिग बॉसमध्ये निक्की तांबोळी होती आणि त्या शो मध्ये जेव्हा जान कुमार सानू, राहुल वैद्य आणि निक्की तांबोळी हे गप्पा मारत होते त्यावेळेस सगळे एकमेकांचे घरचे प्रॉब्लेम सांगत होते आणि प्रॉब्लेम राहुल वैद्य त्याच्या घरचा सांगत होता. त्यावेळेस निक्की तांबोळी बोलली की तुझा प्रॉब्लेम तर खूप छोटा आहे रे, माझ्या आईला तर कॅन्सर आहे आणि त्याच्या ट्रीटमेंटसाठीच मी इथं आलेली आहे. आणि मित्रांनो, त्याच्यासाठी निक्की तांबोळी ही बिग बॉस मराठीच्या घरात आली होती, कारण की तुम्हाला माहिती आहे की निक्की तांबोळी ही हिंदी हिरोईन आहे आणि ती तेलुगू, हिंदी, कन्नडा या पिक्चरमध्ये काम करते. तिने मराठी पिक्चरमध्ये किंवा गाण्यामध्ये कधीच काम केलेलं नाहीये आणि तिने बिग बॉस मराठीमध्ये यायला पण खूप मोठी रक्कम घेतली होती. तर मित्रांनो, काही जे लोक आहेत ते सगळीकडे पांगवत आहेत, म्हणजे त्यांचे टायटल असे आहेत की निक्कीची आई निर्लज्ज आणि निर्लज्जपणाचा कळस. तर मला एवढंच सांगणं आहे की ती कोणाची तरी आई आहे, एवढं तरी भान ठेवा. तुम्हाला त्या प्रेक्षकांवर राग आहे ना, त्या प्रेक्षकावर दाखवा, तिच्या आईवर दाखवू नका, कारण की तुम्हाला आत काय चालू आहे ना हे माहीत नसतं. त्यामुळे मित्रांनो, निक्कीला तुम्हाला जे म्हणायचं आहे ते म्हणा तुम्ही, पण तिच्या आईबद्दल हे जे कमेंट्स येत आहे Instagramवर, बिग बॉसच्या पेजवर किंवा बिग बॉसच्या टी व्हीवर हे सगळे जे कमेंट्स येत आहेत ना, हे खूप वाईट वाईट आहे. आणि त्या मित्रांना एवढंच सांगणं आहे की बाबांनो, घरी तुम्हाला पण आई आहे, तर निक्कीची पण ती आईच आहे. निक्कीने वाईट केलं असेल पण तिच्या आईने नाही केलेलं आणि त्यांना आजार पण आहे याचा भान ठेवा. तर मित्रांनो, एवढंच माझं सांगणं होतं. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की निक्कीच्या आईने जे निक्कीला कानपिळा दिलेला आहे त्यानंतर निक्की सुधरेल आणि शेवटच्या आठवड्यात तरी तिचा बिग बॉसचा गेम हा दमदार बनवेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.